आज होणार आठवा हप्ता वाटप, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा. नमस्कार, आज दिनांक आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज महिलांच्या खात्यावर आठवा हप्ता जमा होणार आहे आणि सोबतच एकवीसशे रुपयाचा मेसेज देखील महिलांच्या खात्यावर येणार आहे. चला तर आज कोणत्या महिलांना पैसे मिळणार आणि अजितदादांनी काय नेमकं नवीन वादा केलेला आहे, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनल जर नवीन आलेला असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशा पद्धतीचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर आज दिनांक आहे सोळा फेब्रुवारी आणि आज महिलांना एकवीसशे रुपये जे आहेत ते त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. आताचे सर्वात मोठी अपडेट येत आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज आठवा हप्ता जमा होणारच आहे, म्हणून बहिणींची आज प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. भरपूर दिवस बहिणींनी वाट पाहिली होती आतुरतेने आठवा हप्ता मिळण्यासाठी. भरपूर महिला वंचित राहिलेल्या सुद्धा होत्या, परंतु आता टेन्शन घेण्याची गरज नाही. या निवडक महिलांना आठवा हप्ता डायरेक्ट त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. आता अजितदादांनी काय वादा केलेला आहे, तर अजितदादांनी असे सांगितलेले आहे की आम्ही बहिणींना आठवा हप्ता त्यांच्या खात्यावर जमा करणार आहोत. आता उशीर नाही, आता फक्त पैसे वाटप होणार आहेत आणि आठवा हप्ता तर मिळणारच आहे, परंतु सोबतच आठशे तीस रुपये ते म्हणजे अन्नपूर्णा योजनेचे ते सुद्धा ज्या महिला राहिल्या होत्या त्यांच्या खात्यावर ते सुद्धा नव्याने जमा होणार आहेत. याच्याविषयीची अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आपण यूट्यूबवर सर्वात अगोदर घेऊन आलेला आहोत, त्यामुळे व्हिडिओला लाईक लगेच करायचं आहे तुम्ही. आता बहिणींना एकूण दोन हप्ते मिळणार आहेत, ते म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्याचे हप्ते एकत्रितरित्या सुद्धा मिळू शकतात. अशा पद्धतीची माहितीसुद्धा आपल्याकडे आलेली आहे. आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा महिलांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस असणार आहे, तो म्हणजे आजचा सोळा फेब्रुवारी मित्रांनो, कारण की आज महिलांच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता पंधरा जिल्ह्यांची व पाच बँकांची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. चला तर आपण ही यादी देखील आपण जाणून घेणार आहोत, ज्या यादीमध्ये एकूण पंधरा जिल्ह्यांची नावे व सोबतच पाच बँकांना प्राधान्य देण्यात आलेले आहे. म्हणजे या बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर लाभ जो आहे तो वितरित केला जाणार आहे. त्यामुळे या पाच बँकांची नावे सोबतच पंधरा जिल्ह्यांची यादी आपण लगेच जाणून घेणार आहोत. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता एकूण महाराष्ट्राचा सर्व छत्तीस जिल्ह्याची तुमच्या समोर आहेत आणि यापैकी एकूण पंधरा जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप होणार आहेत आणि त्या पंधरा जिल्ह्यांची नावे तुम्हाला मी लगेच सांगून टाकणार आहे, कुठल्याही प्रकारचा उशीर न करता. तर मित्रांनो, आज सोळा फेब्रुवारी आणि आज वचनपूर्ती सोहळ्याचा कार्यक्रम सातारा या ठिकाणी पार पडणार होता आणि सातारामध्ये सर्वात अगोदर पैसे वाटप करण्यास सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा म्हणजे पुणे. पुणे या ठिकाणी देखील भरपूर महिला वंचित राहिलेल्या होत्या, त्यामुळेच पुणे या ठिकाणी सुद्धा पैसे वाटप करण्यास सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर सोलापूर, सांगली, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि इकडे नागपूर साईडला नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर. तर अशा पद्धतीने एकूण पंधरा जिल्ह्यांमध्ये पैसे जे आहेत ते आज वाटप होणार आहेत, परंतु हे पैसे फक्त निवडक महिलांनाच मिळणार आहेत. तर कोणत्या महिला आहेत, ज्या महिलांना एकूण पंधरा जिल्ह्यामध्ये आज पैसे मिळणार, त्याची देखील विषय आपण माहिती जाणून लगेच जाणून घेऊया. तर या योजनेतून एकूण पाच लाख महिला ज्या आहेत त्या बाहेर पडलेल्या आहेत. अतिशय निराशाजनक गोष्ट आहे मित्रांनो, पाच लाख महिलांना इथून पुढे आता लाभ अजिबात मिळणार नाही. तुम्ही बाहेर झालात का हे देखील तुम्ही लगेच जाणून घ्या. तुम्हाला कशा पद्धतीने तुम्ही बाहेर आहात की आत आहात ते तुम्हाला समजेल. तर हे पहा, जर तुम्ही हे महत्त्वाचे चार नियम जर मोडले असतील तर तुम्ही योजनेतून बाहेर पडलेला आहात. परंतु आता हे चार नियम नेमकं कोणते आहेत, चला तर ते नियम जाणून घेऊया. तर यामधील सर्वात महत्त्वपूर्ण नियम असा आहे तो म्हणजे काय, तर जर तुम्ही लाडकी बहीण योजनेसोबत इतर दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल, जसे की संजय गांधी योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, तर अशा योजनेचा जर लाभ घेत असाल तर तुमचं यादीतून नाव जे आहे ते कट करण्यात आलेलं आहे आणि इथून पुढे तुम्हाला एक रुपयासुद्धा लाडकी बहीण योजनेचा अजिबात मिळणार नाही. याच्यानंतर दुसरा महत्त्वपूर्ण नियम आहे तो म्हणजे तुमचे उत्पन्न जर आठ लाखापेक्षा कमी असेल तर तरच तुम्हाला हा हप्ता मिळणार आहे. जर आठ लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर मग मात्र तुम्हाला एक रुपयासुद्धा अजिबात मिळणार नाही. याच्यानंतर तिसरा आणि चौथा नियम तर अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे, तो म्हणजेच काय, जर तुमच्याकडे चारचाकी असेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. याच्या अगोदर ही चारचाकी वाहनाची अट रद्द करण्यात आली होती, परंतु आता ही अट पुन्हा नव्याने लागू करण्यात आलेली आहे. आणि तुम्ही जर इन्कम टॅक्स फाईल भरत असाल किंवा तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी कुपन नसेल तरीसुद्धा तुम्हाला हे हप्ता अजिबात मिळणार नाही. चला तर हे चार नियम तुम्ही समजून घेतले आहेत आणि आज आठवा हप्ता काही न बँकांना प्राधान्य देण्यात आलेले आहे. ते बँका तर आपण पाहणारच आहोत, परंतु त्याच्या अगोदर आपण आपल्या चॅनलतर्फे पंचवीस पैठणी साड्या ज्या आहेत त्या अतिशय ब्रँड न्यू क्वालिटीच्या आपण वाटप करणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओच्या खाली छान अशी कमेंट करा, म्हणजे तुम्हाला पंचवीस पैठणी साड्या ज्या आहेत त्या आपण पॅकिंग करून ठेवलेल्या आहेत त्या तुम्हाला नक्कीच मिळून जातील. तर आतापर्यंत एकूण महिलांना हप्ते किती मिळालेले आहेत, तर आतापर्यंत सात हप्ते महिलांच्या खात्यावर जमा झालेले आहेत आणि यामध्ये एकूण रक्कम जी आहे ती दहा हजार पाचशे रुपये एवढी प्रचंड मोठी रक्कम महिलांना आतापर्यंत प्राप्त झालेली आहे. आणि आता इथून पुढे एकवीसशे रुपये प्रतिमहा प्रमाणे तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आणि यासाठी नियम व अटी आपण वर तुम्हाला सांगितलेले आहेत, त्या नियम व अटी सुद्धा तुम्ही पूर्ण नक्कीच केलेल्या असतील, त्यामुळे टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. आता दहा हजार पाचशे तर मिळालेच आहे, तुम्हाला एकूण किती पैसे मिळाले ते देखील तुम्ही खाली कमेंटमध्ये लगेच सांगू शकता. आता महत्त्वपूर्ण म्हणजे त्या तीन बँकांना प्राधान्य देण्यात आलेले आहे आणि जर या तीन बँकांमध्ये तुमचे खाते असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. तर यामधील सर्वात पहिली बँक यांनी ठेवलेली आहे ती म्हणजे State Bank of India S B I. इथे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. जर तुमचे खाते एस बी आय बँकेत असेल तर तुम्हाला याचा लाभ जो आहे तो नक्कीच लवकरात लवकर मिळणार आहे, तो म्हणजे लाडकी बहीण योजनेचा. याच्यानंतर दुसरी महत्त्वपूर्ण बँक आहे आपली पोस्ट पेमेंट बँक, म्हणजे पोस्टाची बँक. मित्रांनो, या बँकेत जर तुमचे खाते असेल तरीसुद्धा तुम्हाला लवकरच लाभ जो आहे तो मिळणार आहे. आणि सोबतच तिसरी आणि महत्त्वपूर्ण बँक आहे ती म्हणजे कोणती, तर आपली महाराष्ट्र ग्रामीण बँक. हो मित्रांनो, जर महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये तुमचे खाते असेल तरीसुद्धा तुम्हाला लवकरात लवकर हप्ता जो आहे तो तुमच्या खात्यावर जमा होऊन जाणार आहे. आता तीन हजार सहाशे ऐंशी कोटी रुपयाच्या चेकवर अजितदादांनी कालच सही केलेली आहे असे त्यांनी आपल्याला व्हिडिओ भाषणादरम्यान आपण ऐकलेले आहे किंवा तुम्ही पाहिले असेलही. त्यामुळे आता टेन्शन घेण्याची गरज नाही. बहिणींना एकवीसशे तर आता फिक्सच झालेले आहे जवळपास. त्यामुळे तुम्ही आता फक्त आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की विषय काय होतोय, नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला मग मात्र व्हिडिओ लवकर मिळत नाही आणि तुम्हाला हप्ता कधी मिळणार, कशा पद्धतीने मिळणार याच्याविषयीच्या अडचणी नक्कीच येत आहे. त्यामुळे जर काही अडचण यायची नसेल किंवा सर्व गोष्टी तुम्हाला क्लिअर पाहिजे असतील तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही. आता आठवा हप्ता वाटप करण्याचे आदेश तर आलेलेच आहेत आणि लवकरच आठवा हप्तासुद्धा वाटप होणार आहे. आणि पंधरा फेब्रुवारी निमित्त वचनपूर्ती सोहळा पार पडलेला आहे आणि त्यामध्ये अजितदादांनी वादा केलेला आहे, आम्ही लाडक्या बहिणींना लाभ तर देणारच आहोत, परंतु त्यामध्ये ज्या बहिणी नियम मोडून लाभ घेत आहेत अशा बहिणींचे आम्ही हप्ते बंदसुद्धा करणार आहोत. म्हणजे ज्या बहिणी नियमाच्या आत बसत नाहीत अशा महिलांना नक्कीच आता टेन्शन आलेलं असणार आहे, कारण की जर नियम मोडून पैसे घेतले असतील तर इथून पुढे त्यांना एक रुपयासुद्धा अजिबात मिळणार नाही. परंतु तुम्ही जर नियम सर्व पालन केले असतील तर मग मात्र तुम्हाला डायरेक्ट एकवीसशे रुपये ज जमा होणार आहे, ते म्हणजे मार्च महिन्यामध्ये. कारण की आतापर्यंत भरपूर महिलांनी वाट पाहिलेली आहे, परंतु आज अखेर बहिणींची सर्व प्रतीक्षा संपलेली आहे आणि बहिणींना हप्त्यासाठी आता अजून वाट अजिबात पाहावी लागणार नाही. परंतु आता काही महिलांच्या अडचणीसुद्धा आहेत, एकच हप्ता मिळाला, दोनच हप्ते मिळाले किंवा तीनच हप्ते मिळाले, परंतु आता तुम्ही टेन्शन घेण्याची काय काळजी करण्याची काहीच गरज नाही, कारण की आज आता फेब्रुवारीचा हप्ता अत्यंत महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाकांक्षी हप्ता ठरणार आहे. यामध्ये ज्या बहिणींना आतापर्यंत पैसे मिळाले नव्हते, ज्या बहिणींना कमीत फक्त एकच हप्ता मिळाला, काहींना दोन मिळाले, तर तशा महिलांना आता सर्व हप्ते सोबतच मिळणार आहेत. म्हणजे पहिल्या हप्त्यापासून ते सातव्या आठव्या हप्त्यापर्यंत तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. आणि यामध्ये जर तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर असतील, क सर्व नियम पालन केले असतील आणि कुठल्याही प्रकारची अडचण जर तुमच्या क फॉर्ममध्ये नसेल तर तुम्हाला आठवा हप्ता आणि नवव्या हप्त्याची सुद्धा तारीख मित्रांनो जाहीर झालेली आहे. नवव्या हप्त्याची तारीख जर तुम्हाला सांगायची झाली तर आता नवव्या हप्त्याची तारीख म्हणजे अशी सांगितलेली आहे, तर यांनी नववा हप्ता जो आहे तो पंधरा मार्चपर्यंत तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. म्हणजे पंधरा मार्च या तारखेला तुम्हाला नववा हप्तासुद्धा मिळून जाणार आहे. आणि हा नववा हप्ता पाय सप्त्यासाठी काही नवीन डॉक्युमेंट लागतील का, तर हे पहा, जे पहिले डॉक्युमेंट होते तेच डॉक्युमेंट लागणार आहेत, कुठल्याही प्रकारचं नवीन डॉक्युमेंट लागणार नाही. फक्त के वाय सी जर चालू झाली तर मग मात्र तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी के वाय सी पुन्हा एकदा करावी लागणार आहे. आणि त्यामध्ये मग तुमचे आधार कार्ड असेल, बँकेचे पासबुक असेल, तर सर्व गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर कट लागणार आहेत. आणि कुठल्याही प्रकारची अडचण म्हणा किंवा घोटाळा म्हणा तर अजिबात इथून पुढे योजनेत अजिबात चालणार नाही. आणि यामध्ये सर्वात अगोदर लाडक्या बहिणींनाच हा हप्ता जो आहे तो मिळून जाणार आहे. आणि यामध्ये ज्या बहिणी पात्र असतील त्या बहिणींना तर ज्या बहिणी पात्र असणार आहेत अशाच बहिणींना हप्ता जो आहे तो मिळून जाणार आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे प्रत्येक जिल्ह्यानुसार याद्या लवकर ल दररोज जाहीर होत आहेत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल लगेच सबस्क्राईब करून टाका, कारण की विषय काय होतो, व्हिडिओ लवकर येतो परंतु तुम्ही लवकर व्हिडिओ पाहत नाहीत किंवा अडचणी असल्यामुळे तुम्हीसुद्धा व्हिडिओ पाहण्यास टाळता. परंतु व्हिडिओ पाहत जा, कधी किती अर्जंट असेल तरी, कारण की नवीन व्हिडिओ येता क्षणी त्यामध्ये दररोज नवीन माहिती आपल्यातर्फे आलेली असते आणि नवीन निर्णय असते, नवीन जी आर असतात, सर्व माहिती आपण आपल्या चॅनलवर नक्कीच दे देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन अपडेटसाठी stay tuned with Job Update Marathi. Thank you for watching.